नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे my first library. ही सुंदर पुस्तक मालिका आहे खास आपल्या चिमुकल्यांसाठी. जर तुमचं बाळ 1 ते 5 वर्षाचं असेल तर हे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. ही पुस्तक खूप रंगीत, आकर्षक आणि मजबूत आहे. प्रत्येक पुस्तक वेगळ्या विषयावर आहे. फ्रूट म्हणजेच फळं, व्हेजिटेबल, ॲनिमल्स, नंबर्स, कलर्स आणि बरंच काही. प्रत्येक पानावर एक मोठं रंगीत चित्र आणि त्या वस्तूचं नाव अगदी सोप्या शब्दात. मुलं रंग बघून आकर्षित होतात आणि हे नाव लक्षात ठेवायला शिकतात. या पुस्तकामध्ये फ्रूट दाखवले आहेत, जसे की बनाना, ऍपल. हे या पुस्तकामध्ये बर्ड दाखवले आहेत, जसे की डक, गोज, टर्की, हेन अशा प्रकारचे बरेच काही बर्ड्स आहेत जे की मुलांना आवडतील आणि चित्रे बघतील. या पुस्तकामध्ये काही शेप्स आहे, सँडविच, ट्रायंगल, हट, बलून. खूप छान छान पुस्तक आहेत. हे बघा, याच्यामध्ये 10 सेट मिळतात, 10 पुस्तकं असतात. छान, मुलांना खेळायला खूप आवडतात. आमच्या शिवमला ही पुस्तकं खूप आवडली. शिवम खूप ही पुस्तकं खेळतो, वाचतो, त्यातले चित्र बघतो. खूप रंगीबेरंगी चित्र त्यांना खूप आवडतात बघायला. तो खूप छान असा बघत असतो हे पुस्तकं, तुम्ही बघू शकता. ही पुस्तकं वाचणं म्हणजे शिकण्याची सुरुवात, नवीन शब्द, चित्रांची ओळख आणि महत्वाचं म्हणजे वाचनाची आवड. मुलांना स्वतःहून पुस्तक हाताळायची आवडायला लागतं, कारण ही फाटत नाहीत, खूपच हलकी असतात. माझ्या मते my first library ही एक परफेक्ट सुरुवात आहे लहान मुलांसाठी, माझ्या शिवमसाठी तरी. मी स्वतः ही पुस्तकं वापरत आहे आणि शिवम ही पुस्तकं आनंदाने बघतो, त्याच्यापासून शिकतो आणि मनापासून ही पुस्तकं खूप एन्जॉय करतो. तर मित्रांनो, तुम्ही ही पुस्तकं तुमच्या बाळासाठी घेतलीत का की घेण्याचा विचार करताय? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक उपयुक्त व्हिडिओसह. तोपर्यंत बाळासोबत वाचन करा आणि त्याच्या जगात रंग भरा.